तुला माहित आहे का मला गिफ्ट मिळालं?
माहिती म्हणून मी रात्री चोरणीत आणून ठेवलं.
अय्यो, किती चोरटी आहेस ग.
बया, मला कोणी गिफ्टच दिलं नाही. मी पण मी पण भाग घेतला होता.
हम्म. चोरटे.
अगं मी पण भाग घेतला होता.
माझ्या पैशाची पुढे आणलीस ना?
त्या संगीत खुर्चीत मी पण दाना दाना पळवी, पण लय मोठ्या बाया होत्या, त्यांनी मला हरवलं अगं.
पैशाची पैसे घेतलेस ना माझा?
हो, आपण दोघे आहे ना निम्म निम्म त्यातलं वाटून घेऊ.
का नाही बाबा.
हा आणि आहे ना गाई काय, अगं मी तुझी मम्मा आहे ना.
नाही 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 नाही.
हा मी तुला हिरीवारी खाऊ देते ना.
नाही ठेवतात.
मग तू आणि मी चायनीज खायला जाऊया की.
मम्मा ठेवतात. नको, ठेवतात.
राहू दे बाया, ठेवते. आम्हाला कोणाला मायाची कोणाला मायाच येत नाही बाया. कायम मी पैसे देते तुला खायला आणि तुम्हाला कावा नव्हती देत नाही.
आज ठेवतात.
राहू दे, मी चोरूनच ठेवणार तुझे पैसे मग.
बघू बघू कशी चुरतेस.
ती पेना तर दे लिवायला.
काय अगं मम्मी, मला लागते ती शाळेत.
मी मला पण लिवायला लागते.
हो, मला शाळेत लागते लक्षी पेन ते.
राहू दे मग, मी जाऊन वरच बसते, जाऊन वरच बसते.
जा, ती सगळं ठेव इथं.
हम्म. बरं ते वया तर दे निम्म्या अर्ध्या,
हम्म. काय अगं मम्मी, सगळं तुलाच पाहिजे असतंय का ग?
निम्म्या अर्ध्या वया तर दे काय अगं, नाही मी वरच जाऊन बसते बाया.
नाही बाबा, जा बाबा, जा जा.
देतेस का नाही सांग लवकर.
नाही.
राहू दे मग, मी वरच जाऊन बसते.
हम्म, जा. अजून जा की जरा.
येतच नाही मी खाली. जा तुझं तुझं स्वयंपाक कर, पप्पाला डबा दे.
नको.
मी मी येणारच नाही.
अ- अगं पप्पांची ही आल्या.
कोण आल्या?
बहीण.
येऊ दे की मग, तिला लावते स्वयंपाक करायला.
आत्या आल्या आणि ती स्वयंपाकाला घेतलं पण तिनं.
बरं झालं, माझ्या मागची कटकट गेली.
आता तू इथून ये- येणार नाहीस ना?
नाही येत नाही जेवत, काहीच नाही करत.
जेवायचं पण नाही? सगळं काहीच करायचं नाही? ते पैशाचे पॉकेट तेवढं माझ्याकडे पाहिजे.
घे तुझं तुझं पैसेच पाकिट, नको आम्हाला.
हां, चालते.
आम्ही असलं पैसे लय बघत नाही.
हम्म.
नको आम्हाला, जावा तिकडं.
हम्म. बया, किती नाटक ग.
काय नाटकं केली?
अगं मम्मी, काय अगं एवढी रुसत्यास?
हां हां
जी माझं पैसे आहेत ते तुझंच आहेत, तुझं पैसे आहेत ते माझंच आहेत. म्हणून तर तुला भाग घ्यायला लावला होता, पण तू हरलीस. आज देत माझं पैसे आणि तुझं पैसे एकच आहेत.
संगीत खुर्चीत बायाने मुद्दाम मला बाया हरवलं आणि त्या जिंकल्या.
माझं बघ, लिंबू चमच्यातल्या वह्या मिळाल्या आणि अं, संगीत खुर्च्यातलं पैसे मिळालं.
पैसे नाही काय? हं निम्मे निम्मे वाटून घेऊ आपण दोघी.
हा.
निम्म्या तू घे, निम्म्या मी घेते. हा आणि ते पैशाचं चायनीज खाय.
हा, ये खाली आता. नको की ग मम्मा, आपण त्याची सायकल घेऊया की.
मग काय करूया? बरं मी तुला त्या तुला देते पैसे आणि आपण दोघी तुला सायकल घेऊ. सायकलवर तर मला बसवणार का?
हा.
बसवणार?
हा.
मला लिफ्ट देणार?
हा.
हा, मग मी उतरते. मग मग ती ती पेन तर देणार का?
पेन नाही, पेन्सिल देते.
पेन्सिल देणार?
हा.
बरं चालते, तुला पेन घे, मला पेन्सिल.
हा, चालतंय, येऊ तर.
मग आता उतरते. चल शाळेत सोडा इथे मी.
चल, डबा केलायस ना?
डबा केलाय की नाही, मी तुझे पैसे चोरून घेत.
हा हा, चालतंय, चल.
घे तुझं तुझं. उतर.
हा, उतर.
अशी आहे माझी पोरगी, लय चांगली आहे. चल बाई, मी जाते आता.
हम्म. ती घे की अगं.